नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील गायरान जमीन नावावर करून देण्याबाबत आणि गायरानाचे पंचनामे करून पीक पेरा लावण्याबाबत आज तहसील कार्यालय येथे निदर्शने करण्यात आली. जमीन अधिकार आंदोलन महाराष्ट्र यांच्या वतीने फुलंब्री तालुक्यातील हजारो भूमिहीन शेतकरी गायरान जमीन अनेक वर्षापासून कसत आहेत, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. परंतु आजपर्यंत गायरान धारकांच्या नावे सातबारा उतारा झालेला नाही. उलट गायरान धारकांच्या ताब्यात असलेल्या जमिनीवर आणि वहिती असलेल्या जमिनीवर मुख्यमंत्री सौर ऊर्जासारखे प्रकल्प राबवले जात आहेत. या गायरान धारकांवर खूप मोठा अन्याय होत आहे. हे त्वरित थांबवण्यात यावं यासाठी आज जमीन अधिकार आंदोलनाचे अध्यक्ष संजय इंगळे यांनी आज नायब तहसीलदार संजीव राऊत यांना निवेदन दिलंय. या निवेदनात नमूद करण्यात आलंय की गायरान जमीन नावावर करणे, मुख्यमंत्री सौर ऊर्जासारखे प्रकल्प गायरान जमिनीवर राबवणे, गायरान कसत असलेल्या आणि ताब्यात असलेल्या गायरानधारक गायरान जमिनींचे सातबारा उतारे देण्यात यावे, गायरान जमिनीची इला नोंद करण्यात यावी, तलाठी मंडळ अधिकारी यांना आदेशित करून गायरान जमिनीवर उभे असलेल्या पिकांचे पंचनामे करण्यात यावे. इतर शेतकऱ्यांप्रमाणे गायरानधारक शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान भरपाई देण्यात यावी, पीक विमा भरण्याचे आदेशित करावे. वडोद बाजार येथील गट नंबर दोनशे सोळा मधील सौर ऊर्जा प्रकल्प हटवण्यात यावा. यावेळी तालुका अध्यक्ष संजय इंगळे, प्रभाकर जाधव, तान्हाबाई शेजवळ, साहेबराव शिवराळे, आशाबाई इंगळे, सुमनबाई जाधव, जिजाबाई जाधव, देवचंद जाधव, रमेश जाधव, शिवाजी जाधव, गोवर्धन राजपूत, बाबूराव भोसले, राजू पवार, सोमीनाथ जाधव उपस्थित होते. स्टार मराठी न्यूज चॅनलसाठी अमोल कोलते, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.